नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधल्या एका अतिशय अतिशय महत्त्वाच्या अशा योद्ध्याच्या समाधीस्थळाला भेट द्यायला आलो आहोत. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य स्थापनेचा प्रयत्न सुरू केला, स्वराज्य शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे ते नुकतंच निर्माण होत होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आहे ते नुकतंच वाढीला लागलं होतं. त्या उमेदीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत काम करणारे शिवाजी महाराजांचे सरनोबत, ज्यांनी स्वराज्याच्या वृद्धिंगत करण्यासाठी खूप महत्त्वाचं योगदान दिलं, असे योद्धे म्हणजे शिवाजी महाराजांचे सरनोबत Netaji Palkar. मित्रांनो, त्यांच्या समाधीस्थळाला आज आपण भेट द्यायला आलो आहोत. आज आपली भटकंती आली आहे नांदेड जिल्ह्यामध्ये हदगाव तालुक्यामध्ये असणाऱ्या तामसा या गावामध्ये. मित्रांनो, तामसा या गावामध्ये जी तामसी नदी आहे त्या तामसी नदीच्या कडेला नेताजी पालकरांचं समाधीस्थळ आहे. त्या समाधीस्थळाला भेट द्यायला आपण आलो आहोत. मित्रांनो, आधी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीमध्ये कोकण किनारपट्टीवरचा प्रांत जिंकणे असेल, छोटे मोठे किल्ले जिंकणे असतील, जुन्नर शहरावरती केलेला पहिला हल्ला असेल, अशा विविध हल्ल्यामध्ये नेताजी पालकरांचं खूप महत्त्वाचं योगदान होतं. मित्रांनो, कदाचित यामुळेच नेताजी पालकरांना प्रति शिवाजी म्हटलं जायचं, म्हणजे शिवाजी महाराजांच्या बरोबरीने ज्यांनी पराक्रम गाजवला ते योद्धे म्हणजे Netaji Palkar, प्रति शिवाजी, शिवाजी महाराजांचे सरनोबत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की शिवाजी महाराज हे जेव्हा आग्र्याला औरंगजेब बादशाच्या भेटीला गेले होते तेव्हा शिवाजी महाराज तिथनं मिठाईच्या पेटाऱ्यातनं पळाले. शिवाजी महाराजांना मारण्याचा कट हा औरंगजेबने केला होता, मात्र औरंगजेबला फसवून त्याच्या हातावरती तुरी देऊन शिवाजी महाराज हे मिठाईच्या पेटाऱ्यातून पळाले. मात्र तेव्हा शिवाजी आपल्या हातातनं निसटला, मात्र प्रतिशिवाजी आपल्या हातातनं निसटू नये असा विचार औरंगजेबने केला आणि औरंगजेबने नेताजी पालकरांना कैद केली. मित्रांनो, नेताजी पालकरांच्या आयुष्याचा जो पूर्वार्ध आहे, जो आधीचा भाग आहे, तो अतिशय धामधुमीचा आणि अतिशय उत्तम असा आहे की त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं. मात्र तितकीच दुर्दैवाची गोष्ट म्हणजे नेताजी पालकरांच्या आयुष्याचा जो पूर्वार्ध आहे, जो नंतरचा भाग आहे, तो तितकाच दुःखद आणि काहीसा क्लेशकारक आहे. मित्रांनो, नेताजी पालकरांना अटक केल्यानंतर औरंगजेब त्यांना आग्र्याला घेऊन गेला आणि त्यांना धर्मांतर करण्यासाठी त्यांचा अतिशय वाईट पद्धतीनं छळ करण्यात आला. आणि मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट हीच की Netaji Palkar हे धर्मांतर करण्यासाठी तयार झाले. नेताजी पालकरांना हिंदू धर्मातून मुस्लिम धर्मामध्ये धर्मांतरित करण्यात आलं. औरंगजेबने जोर जबरदस्ती करून हाल हाल करून नेताजी पालकरांना धर्मांतरित केलं. Netaji Palkar हे नाव बदलून मोहम्मद कुली खान हे नाव नेताजी पालकरांना देण्यात आलं आणि हा Netaji Palkar परत एकदा शिवाजीला जाऊन भेटेल, त्यामुळे नेताजी पालकरांची रवानगी औरंगजेबने काबूल, कंदहार म्हणजे आत्ताचा जो अफगाणिस्तान जो प्रांत आहे तिकडच्या प्रांतामध्ये नेताजी पालकरांची म्हणजे मोहम्मद कुली खानची रवानगी तिकडे केली. मित्रांनो, आपल्या सह्याद्रीमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, दऱ्याखोऱ्यामध्ये इथल्या आपल्या या प्रांतामध्ये वावरणारे Netaji Palkar हे साधारण 9 वर्ष त्या काबूल कंदहार इथल्या ज्या वाळवंटी इथल्या अफगाणी प्रांतामध्ये औरंगजेबाच्या मार्फत तिथे लढत होते. मात्र मित्रांनो, एकदा नेताजी पालकरांना तिकडनं सटकण्याची संधी मिळाली. Netaji Palkar तिथनं निघाले आणि परत रायगडावरती येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले. छत्रपती शिवाजी महाराजांनी विधिवत नेताजी पालकरांचं पुन्हा एकदा हिंदू धर्मामध्ये त्यांना प्रवेश करून घेण्यात आला आणि पुनश्च एकदा त्यांचं नाव Netaji Palkar हे मूळ नाव, त्यांची जी मूळ ओळख होती ती त्यांना परत एकदा मिळाली. मित्रांनो, ह्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यामध्ये नेताजी पालकरांनी अनेक महत्त्वाचं योगदान दिलं होतं. मात्र ह्यावेळी नंतर धर्मांतरण केल्यानंतर आपल्या मराठवाड्यामध्ये माहूरपासून ते पिंपळी तामसा इथली जी साधारण एक 60-62 गावं आहेत, या 60-62 गावांची जहागिरी नेताजी पालकरांना देण्यात आली. नेताजी पालकरांचं जरा वय देखील झालं होतं, त्यामुळे स्वराज्य कार्याच्या निर्मितीमध्ये नंतरच्या कामात नेताजी पालकरांचा फारसा उल्लेख येत नाही. आणि त्यापैकी तामसा या गावी नेताजी पालकरांचं निधन झालं आणि जिथे नेताजी पालकरांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले ती म्हणजे माझ्या मागे असणारी ही जागा, ही जी दगडी चौथरा दिसतोय, ही नेताजी पालकरांची हीच समाधी. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यामध्ये असणारे एक धुरंधर योद्धे, शिवाजी महाराजांचे सरनोबत, कित्येक मोहिमामध्ये शिवाजी महाराजांच्या बरोबरीने लढलेले अशा ह्या व्यक्तीची समाधी. मात्र दुर्दैवाची गोष्ट अशी की हे ठिकाण, हे तामसा गाव, ही समाधी ही अतिशय अविख्यात आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता समाधीवरती किती प्रकारची इथं गवत वगैरे आलेले आहे, आजूबाजूला झाडी आहेत आणि त्यामुळे नेताजी पालकरांचं हे समाधीस्थळ हे काहीसं अविख्यात आणि काहीसं दुर्लक्षित आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हीच विनंती की जेव्हा जेव्हा तुम्ही नांदेडला याल, आपल्या नांदेड शहरापासून फार फार तर 1 तास अंतरावरती हे नेताजी पालकरांचं समाधीस्थळ आहे. तुमची वैयक्तिक गाडी असेल तर उत्तमच, अदरवाईज इथे येण्यासाठी ST बसची देखील अतिशय उत्तम सोय आहे. प्रायव्हेट बसने देखील तुम्ही येऊ शकता. केवळ तासाभराच्या प्रवासात तुम्ही तामसा या गावी येऊन नेताजी पालकरांच्या या समाधीस्थळाचं तुम्ही दर्शन घ्या. तुम्हाला हीच विनंती. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला वृद्धिंगत करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं त्या योद्ध्याच्या समाधीस्थळावरती आपण नक्कीच नतमस्तक होऊयात, हीच तुम्हाला विनंती. धन्यवाद.